आज आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस आपण मागच्या अंदाजात सांगितलं होतं की आपण एकोणीस तारखेला सांगू नेमका पाऊस कोणत्या कोणत्या भागात येणार आहे तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर आपण सांगितलेलं की एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस येणार आहे पण बऱ्याच जणांना वाटतं की लगेच एकवीस तारखेला पण सांगायचं झालं तर एकवीस ता एकवीस आणि बावीस तारखेला यवतमाळ जिल्हा चंद्रपूर वर्धा गडचिरोली म्हणजे छत्तीसगडच्या त्या भागाकडे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण राज्यातल्याला वाटतं की एकवीस तारखेला सगळी पडणार राज्यात सांगितलं होतं की एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू होतं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान पाऊस आहे पण ते सगळीकडेच एकदा येणार नाही ना तुम्हाला सांगतो एकवीस बावीस डिसेंबरच्या दरम्यान तो पाऊस हा यवतमाळ तिकडं यवतमाळ गडचिरोली चंद्रपूर तिकडल्या भागाकडे पडणार आहे म म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र पंचवीस डिसेंबर सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर दरम्यान परत भाग बदलत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे चोवीसला पुन्हा युधारबाकडं असेल ते पंचवीसला ते पाऊस पुन्हा मराठवाड्या इकडं पश्चिम महाराष्ट्राकडे येईल म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र एकवीस ते सव्वीस डिसेंबर भाग बदलत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा सांगायचं झालं तर राज्यात सांगायचं झालं तर एकवीस एकवीस बावीस डिसेंबर दरम्यान यवतमाळ कड राहील तेवीसला तो पाऊस परत तिकडं नागपूरकडेच राहील आणि चोवीसला थोडं पुन्हा वातावरण चेंज होईल लगेच पंचवीसला पुन्हा मराठवाडा आणि इकडं म्हणजे जळगाव संभाजीनगर इकडं जालन्याचा भाग बुलढाणा अमरावती अकोला वर्धा त्याच्यानंतर परभणी जालना त्याच्यानंतर नगर जिल्हा श्रीरामपूर शिर्डी वायजापूर गंगापूर हे प्रसार करत असाच इकडे बीड जिल्ह्याकडे बीड जिल्ह्याकडून धाराशिव लातूर असंच इकडं जतपर्यंत असं ह्या पट्टा पडणार आहे म्हणून हा अंदाज आहे पण राज्यात सांगायचं राहतं एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान अंदाज दिलेला होता पण बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आल्याच्यानंतर त्यांना मी म्हटलं एकवीस अवकाळीची शक्यता आहे एकोणीस तारखेला आपण सगळा अंदाज बरोबर सांगणार आहोत आणि योगा पण आज एकोणीस तारखे म्हणून आज परत एकदा माझ्या शेतातून हे अंदाज देत आहे राज्यामध्ये सांगितलं तर एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान अवकडे आहे पण तो भाग बदलत आहे सर्व दूर पाडणार नाही पण हा अंदाज आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणून राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान काही भाग आकडता येईल एकवीस बावीसला इकडला यो विदर्भाकडे राहील त्याच्यानंतर चोवीस पंचवीसला अमरावती वर्धा नाग अमरावती वर्धा नागपूर अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली या भागाकडे राहीन त्याच्यानंतर तो इकडे जाईल म्हणून हांदेल पण राज्यात मात्र एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान अवकाळीची शक्यता आहे म्हणून हान दिलेला आहे अचानक वातावरणात बदल झाला तर परत एकमेश दिला जाईल धन्यवाद कटकट कोणतं परत एकदा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये एकवीस बावीसच्या दरम्यान यवतमाळ गडचिरोली वर्धा तिकडल्या म्हणजे पूर्वी दरबाकडं असणार आहे त्याच्यानंतर चोवीस पंचवीसला परत तो पाऊस इकडं आलकड अलकड सरकत येईल पण त्याच्यानंतर म्हणजे सव्वीस सत्तावीसपर्यंत राज्यात थोडं वातावरणच खराब राहणार आहे म्हणून हांदा लक्षायचा आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावं आणखीन एक परत उद्या त्याला परत डिटेल हिडिओ द्यायला जाईल म्हणजे दररोजचे दररोज दरुछ अपडेट देण्यात नाही कारण की काय झालं बरेच जणं यूट्यूबवर काय करा आ, माझे जुने हिडिओ अपलोड करतात आणि ते अंदाज देतात आणि त्याच्यामध्ये दे था असे वेगवेगळे अंदाज देत आहेत म्हणून दररोजच हे अंदाज देणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात